कारंजा शहरातील सिंधी कॉलनी येथील रहिवासी स्वर्गीय सरस्वती नागवाणी यांचे वयाच्या 80व्या वर्षी 7 ऑक्टोबर रोजी निधन झाले. निधनानंतर नागवाणी कुटुंबाने दयालदास नागवाणी, प्रकाश नागवाणी यांनी पुढाकार घेऊन गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. हे नेत्रदान Amravati येथील दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मादाय नेत्रपेढीने करून घेतले. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे हिमांशू बंड व सचिव स्वप्नील गावंडे, अनिल देशमुख यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे doctor Vijay Jawahar Malani, doctor Naval Sarda, doctor Ulhas Katole, Nitin Nagwani, Prajwal Gulalkari, Mohan Panjwani, Vinu Ragwani, Vijay Nagwani उपस्थित होते. नेत्रदानाच्या सेवाभावी कार्यासाठी परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकेच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांनी नागवानी कुटुंबियांचे आभार व्यक्त केले व स्वर्गीय सरस्वती नागवाणी यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.